देवेंद्र फडणवीस यांचं फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही. ऐसा है कि maharashtra में जो भारतीय जनता पार्टी, उनके बारे में काफ़ी नाराजगी पूरे maharashtra में नहीं, maharashtra में नहीं लेकिन पूरा काफ़ी भी अलग स्टेट में भी थी और उसके वजह से ही जिस प्रकार के नतीजे चुनाव में आए आप देख रहे हैं. maharashtra में महाविकास आघाड़ी जो है, कांग्रेस, राष्ट्रवादी और शिवसेना, इन्होंने इकट्ठा मिलके चुनाव लड़ा और उसकी वजह से हमारी 30 जगह 30 सांसद यहाँ पे चुन के आए. ये भारतीय जनता पार्टी के ऊपर महंगाई के बारे में नाराजगी थी, बेरोजगारी के बारे में नाराजगी थी, किसानों को उनके दाम नहीं मिल रहे थे उसके बारे में नाराजगी थी. उसी का नतीजा इस चुनाव में देखने को मिला.
अनिल जी, लोग पूछ रहे हैं कि क्या इंडिया गठबंधन को सरकार बनाने की पहल करनी चाहिए, क्योंकि इंडिया गठबंधन की जो शाम में बैठक है तो उसमें क्या है आप लोगों का रुख, maharashtra के लोग, maharashtra के जीते हुए सांसद क्या चाहते हैं?
कैसा है कि अभी सब महाविकास आघाड़ी जो सॉरी इंडिया गठबंधन के जो भी सब पक्ष हैं इकट्ठा बैठेंगे, चर्चा करेंगे और निर्णय लेंगे, वो हिसाब से धोरण ठरेगा.
सर, राज्यातल्या भाजपच्या पराभवामुळे आता राज्यातील भाजप जी आहे ती आता कुठेतरी विचारमंथन करताना पाहायला मिळते. आज भाजपची प्रमुख बैठक जी आहे ती सुरुवात झालेली आहे राज्यातल्या नेत्यांची.
मंथनाची गरज आहे त्यांना.
असं आहे की त्यांना सुरुवातीपासूनच मंथनाची आवश्यकता होती, त्यांनी मंथन केलं नाही म्हणून अशी परिस्थिती त्यांच्यावर आली. 45 प्लसच्या गोष्टी करत होते, आता कुठे 9वर आलेत ते तर ठीक आहे, 48 मतांनी एक जागा गेली नाही तर 8वर आले असते. सिंगल डिजिटवर पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी maharashtra त आली आहे आणि त्यांना भारतीय जनता पार्टीला जनतेने, maharashtra तील जनतेने जागा दाखवली आहे, हे अतिशय महत्त्वाचं.
भाजपच्या maharashtra तील अपयशाचं कुणामुळे हे अपयश आलं असं तुम्हाला वाटतं आणि कुणाकडे तुम्ही हे कराल अपयशाचं खात?
सर, देवेंद्र फडणवीसांनी
असं आहे, भाजपला जे maharashtra मध्ये अपयश आलं आहे, जे फोडाफोडीचं राजकारण देवेंद्र फडणवीस यांनी maharashtra मध्ये केलं, ज्या पद्धतीचा संपूर्ण maharashtra मध्ये आणि देशामध्ये एजन्सीचा दुरुपयोग झाला आणि खास करून संविधान बदलवण्याच्या गोष्टी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी केला, त्याच्यामुळे ह्या सर्व बाबीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक maharashtra मध्ये अपयश येण्यामध्ये देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांचं फोडाफोडीचं राजकारण maharashtra तील जनतेला आवडलं नाही. पहिले शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली, हे संपूर्ण गेल्या 2 वर्षापासून maharashtra तील जनता पाहत होती आणि म्हणून अशा पद्धतीचा निकाल maharashtra मध्ये आला.
सर, देवेंद्र फडणवीसांनी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.